Parbhani तालुक्यातील माळसोन्ना गावामध्ये मंगळवारी सायंकाळी एकादशी सप्ताहानिमित्त भाविकांना प्रसाद म्हणून भगरीचं वाटप करण्यात आला. ही भगर खाल्ल्यानंतर काही वेळाने अनेकांना उलटी, जुलाब, चक्कर येणे असे प्रकार सुरू झाले. हे प्रकरण जुने होत नाही तोच लोहा तालुक्यातील सावरगाव कोष्टेवाडीत संत बाळूमामांच्या सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात भगर व आमटीच्या महाप्रसादातून एक हजार सातशे पंचेचाळीस भक्तांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवारी सहा फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ही घटना घडली. विषबाधेनंतर गावकऱ्यांना लोहा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु रुग्णांची संख्या वाढत असल्याने रुग्णांना nanded च्या शासकीय व खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सध्या विषबाधा झालेल्या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे.
लोहा तालुक्यातील कोष्टेवाडी हे जे गाव आहे, Savargaon Nasrat P H C अंतर्गत येतं. त्या ठिकाणी काल एका <clears throat> धार्मिक कार्यक्रमादरम्यान प्रसाद खाल्ल्यामुळे, विशेषतः भगर आणि आमटी यांचं सेवन केल्यामुळे सतराशे पंचेचाळीस लोकांना आतापर्यंत त्याचा त्रास झाल्याचं आपल्याकडे निदर्शनास आलेलं आहे. एकूण साडेचार हजार लोकांनी त्या ठिकाणी जेवण केलं होतं. त्यापैकी सतराशे पंचेचाळीस लोक हे आपल्याकडे विविध शासकीय रुग्णालयांमध्ये दाखल झाले आहेत. काल रात्री अचानक मोठ्या प्रमाणावरती इतके सगळे रुग्ण दाखल होत असल्यामुळे आरोग्य यंत्रणेवर प्रचंड ताण आला होता. मात्र अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करून शक्य त्या सगळ्या रिसोर्सेसचा वापर करून आपण सगळ्यांना आता स्टेबिलाईज केलेलं आहे. सगळे रुग्ण हे चांगल्या परिस्थितीत आहेत, कोणीही त्यामध्ये अत्यवस्थ नाही आणि अनेक रुग्णांना आता ड-, त्यांचा उपचार पूर्ण होऊन सुटी देण्याचं म्हणजे डिस्चार्ज देण्याचं सुद्धा सुरुवात झालेली आहे. यामागे नेमकं कारण काय त्याची कारणमीमांसा करण्यासाठी अन्न औषध प्रशासनाची टीम ही आता सध्या जागेवर आहे. त्यांनीसुद्धा सॅम्पल कलेक्ट केले आहेत आणि एक विशेष म्हणजे parbhani जिल्ह्यातसुद्धा शेजारी अशाच प्रकारची एक घटना घडली आहे. त्यामुळे या दोन घटनांचा काही संबंध आहे का याचीसुद्धा आपण तपासणी करत आहोत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.